नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. विषय आहे परवा रात्री झालेल्या भारत पाकिस्तान eshiyacupfinal मॅचचा, म्हणजे क्रिकेट मॅचचा. या मॅचविषयी अनेक चर्चा रंगल्या, अनेक मतमतांतर झाले, खेळावा की नाही, खेळावा की नाही. आणि ज्यांना फक्त विरोधच करायचा आता माहीत झालं आहे अशात, कारण दुसरा काही विलाज राहिलेला नाही त्यांच्यापाशी, त्या लोकांनी सांगितलं की विरोध करायला पाहिजे, म्हणजे खेळायलाच नाही पाहिजे मॅच. परंतु एखादा व्यक्ती जर हाबूट ठोकून आपल्यासमोर आव्हान करीत असेल की ये मैदानामध्ये, बघू तुझ्यात किती दम आहे ते, असं म्हटल्यानंतर त्याला नाही म्हणता येतं का? आणि नाही म्हणणं हा मर्दपणा आहे का? याचं उत्तर आहे का विरोध करणाराकडं? त्याच्यामुळं पाकिस्तानबरोबर खेळलेला सामना हा योग्यच होता, तिन्ही सामने खेळलेले योग्यच होते आणि हरवलं त्यांना, जिरवली त्यांची, हेही दाखवून दिलं खेळाडूंनी. परंतु त्या मॅचनंतर, फायनल मॅचनंतर जो तमाशा झाला त्याच्यावर मी आज भाष्य करणार आहे की अरे, जे तुमच्या हातात नाही, जे तुम्हाला प्राप्त करून घेता येईना, त्याच्यासाठी एवढा आतिताई आणि संताप, जसं सध्या चालू आहे राजकारणामध्ये की लोक तुमच्या सभा ऐकायलेत, तुमचं सगळं खरं म्हणायलेत, पण निवडून मात्र देईनात तुम्हाला. आणि मग नुसती तिळपापड तिळपापड व्हायला लागला. तशी अवस्था पाकिस्तानची काल झाली, सामन्यामध्ये झाली फायनलच्या. एकतर खट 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 विकेट गेल्या, तरीही त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, भयानक प्रयत्न केले, परंतु बाप शेवटी बाप असतो हे पुन्हा एकदा प्रत्ययाला आलं. आणि म्हणून मला याच्यावर लिहावं वाटलं. आणि जो निर्णय घेतला भारतीय टीमनं तोही अत्यंत अत्यंत पोक्त निर्णय म्हणावा लागेल, अत्यंत मॅच्युअर ज्याला म्हणतात तो निर्णय म्हणावा लागेल त्या कॅप्टनचा, भारतीय कॅप्टनचा सूर्यकुमार यादवचा, की त्यानं ज्या हाताला हात आम्हाला मिळवायचा नाही त्या हातानं आम्ही ट्रॉफी घेणार नाहीत, कदापि घेणार नाहीत. काय चूक होता निर्णय. आणि मग त्या क्रिकेट बोर्डानं दुसऱ्याच्या हस्ते ट्रॉफी द्यायला पाहिजे होती, तो आमच्या टीमचा दोष नव्हता. नाही दिलीत तुम्ही, पूर्ण विश्वाला, पूर्ण जगाला माहीत झालंय की भारत हा विश्वविजेता आहे. संपलं, एवढंच पाहिजे होतं आम्हाला. नाही दिली ट्रॉफी तो तुमचा मूर्खपणा आहे, त्याच्यामुळं तुमची इज्जत गेली, तो तो भाग वेगळा. आणि म्हणून मी आज हे भाष्य, ही कविता तुम्हाला माझी ऐकविणार आहे, जी आज दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेली आहे. ऐकूया.
माझी कविता, कवितेचं शीर्षक आहे पाकिस्तानचा रडीचा डाव. पाकिस्तानचा रडीचा डाव. लहान तोंडी मोठा घास कधीही खाणाऱ्याला जसा गिळत नसतो, लहान तोंडी मोठा घास कधीही खाणाऱ्याला जसा गिळत नसतो, तसा मैदानात खोटं खेळणाऱ्यालाही कधीच विजय मिळत नसतो. पाय मुडपल्याचं नाटक करून असं खोटं लंगडत पळायचं नसतं. पाय मुडपल्याचं नाटक करून असं खोटं लंगडत पळायचं नसतं आणि बॅट्समनची लिंक तुटावी यासाठी जमिनीवर 5 मिनिट लोळायचं नसतं. तुम्ही कधीही बघा, याच्या आधी ज्या ज्या वेळेस पाकिस्तान हरलाय आणि त्याला अंदाज येतो की आपण हरणार आहेत, तर तो वांदे घालीत असते त्यांचे खेळाडू. उगाचच पडणार, उगाचच पाय मुडपल्याचं नाटक करणार, उगाचच खेळ थोडा वेळ बंद करणार. याचा उद्देश काय असतो त्यांचा, की बॅट्समनची जी लिंक आहे, बॅट्समन जे फॉर्ममध्ये आलेले आहेत त्यांची लिंक तुटावी. अहो, जिथं ब्रेक 2.5 मिनिटाचा असतो तिथं 5 मिनिटं तुम्ही खेळ बंद करता का पाय मुडपला म्हणून, आणि पुन्हा तर तर पळायला सुरू करता. हे नाटकं नाहीत तर काय आहेत? आणि म्हणून मी दृष्टांत दिलाय. हे म्हणजे राजकारणासारखं झालं, तुम्ही जिंकलात तरच लोकशाही. दृष्टांत आहे माझ्या कवितेचा चालू राजकारणावर. हे म्हणजे राजकारणासारखं झालं, तुम्ही जिंकलात तरच लोकशाही, दुसऱ्याला मात्र वोट चोरीशिवाय विजय मिळणं शक्य नाही. आहे का नाही? सध्या वोट चोरीचा विषय भयंकर गाजलाय, म्हणजे त्यांच्यातली त्यांच्यात गाजलाय, त्याची लोकांना काही किंमत नाही. लोकांसमोर त्याची अगदी म्हणजे काय किंमत राहिली नाही त्या मुद्द्याची, की त्याला काही बुडही नाही शेंडाही नाही. असं झालंय ते की आम्ही निवडून आलोत किती लोकशाही, आणि तुम्ही जर आलात तर मग छे छे काहीतरी घोळ झाला, काही मशीनमध्ये घोळ झाला, वोट चोरी झाली. <laughs> असं कसं हो? <clears throat> म्हणून मी हा दृष्टांत दिला मुद्दाम की आम्ही मेहनत करून ट्रॉफी जिंकली, त्यांनी ती सन्मानाने दिली नाही. आम्ही मेहनत करून ट्रॉफी जिंकली, त्यांनी ती सन्मानाने दिली नाही. कदाचित कुणाच्या मनात असेल की हमको कैसी मिली नाही. <coughs> बरोबर आहे की नाही? असू शकतं ना. आम्ही सन्मानानं मागितली ट्रॉफी, आम्हाला त्या त्या दुश्मनाच्या हातानं घ्यायची नाही. ज्यानं भारताविरोधात गरळ ओकले, षडयंत्र केलं, अनेक प्राण घेतले, त्याच्या बरोबर आम्हाला हस्तांदोलन करायचं नाही आणि त्याच्या हातानं ट्रॉफी घ्यायची नाही. द्या, सन्मानानं द्या, दुसरी कोणाच्या हातानं द्या, काय हरकत होतं द्यायला? आम्ही मेहनत करून ट्रॉफी जिंकली, त्यांनी ती सन्मानाने दिली नाही. कदाचित कुणाच्या मनात असेल की हमको कैसी मिली नाही. तुमची फायनलची रडकी खेळी सगळ्या जगाने पाहिली आहे. तुमची फायनलची रडकी खेळी सगळ्या जगाने पाहिली आहे. फायनलची ट्रॉफी पळवून नेणाऱ्याला इज्जत कुठे राहिली आहे? आहे का नाही? आणि काही लोकांना कसं आहे, आल्या गेल्याचं काही सोयर सुतक नसतं, गेली काय ना आली काय.
असल तर जाईल आणि नसल तर येईल, <laughs> आहे का नाही? काहीही झालं तरी नीतिमत्तेचा आणि तीवर चाप असतो. काहीही झालं तरी नीतिमत्तेचा <clears throat> आणि तीवर चाप असतो. आणि लेकरांच्या लक्षात कधी येणार की बाप शेवटी बाप असतो. बरोबर आहे की नाही? लेकरांना ओळख यायला पाहिजे की मी लेकरू आहे, तो बाप आहे, त्याच्या नादी लागायचं नको. आणि म्हणून काहीही झालं तरी नीतिमत्तेचा आणि तीवर चाप असतो. आणि लेकरांच्या लक्षात कधी येणार की बाप शेवटी बाप असतो. धन्यवाद.